मार्गात कोणाच्या हाता हातात हा कारभार कोरोनाच्या हातात अजिबात देणार नाही गुंडगिरी दहशतवादात अजिबात येणार देणार नाही गेली ती स्वस्त आम्हाला भाग आहे आमच्या आई वडिला कमता साहेबांची निश्चितपणानं आम्ही त्याच पद्धतीने लढू शिजच्या चोवीस उमेदवारांनी निवडून आणू याची मी आपल्याला देतो इथे जे आमच्या बायराबणे असतील किंवा आमचे वयोमरी असतील त्या सर्वांना दिलासा देण्याचं काम आमच्याणी आहे दादा पवारसाहेब हे अर्थमंत्री आहेत त्यामुळं मागच्या बहिणी असतील किंवा जो इतिहासाचा रोज या नगरपालिकेचा आदरलेला आहे त्याला कुठल्या प्रकारचा निधी कमी पडणार नाही याची ग्वाही जगतापसाहेबांच्या वतीने मी आपल्याला हे शहर एक अतिशय सुंदर असं शहर आपल्याला करायचं आहे हे सुशिक्षित मतदारसंघ असलेले हे शहर आहे आणि निश्चित निश्चितपणाने या शहरातले आमच्या मतदारसंघांचे चौमित्र असतील निश्चितपणानं आमच्या अटीची उभं राहून हे शहर एका चांगल्या कार्यकर्त्याच्या ताब्यात येण्याविषयी त्यांचं निश्चितपणानं आता ठरलेलं आहे त्यामुळे आमच्या चोवीस तेवीस अधिक नगराध्यक्ष प्रचंड मताला निवडून येतील या कुठल्याही प्रकारची शिक्षणा नाही कॅप्टन साहेबांनी साडेतीन आम्ही तेरा झेरो केलं त्यावेळेला त्यांच्यावर काँग्रेसकड त्यांची पॅनल तर आमची आणि चौदा पंधराचे फरकर आम्ही या स्टेड साहेबांच्या तेजीत कोणावरती एवढं निष्ठपणानं आम्ही करू आणि या जत शहरावर एक अतिशय चांगल्या एक कार्यक्षम असं पॅनल आपण या ठिकाणी देऊ आणि जत शहराचा सर्वांगीण विकास निषेध करण्याने जगावसाहेबांचे नगर परिषदेसंदर्भात साहेबांनी विस्तारित ठेवलेले आहेत सर्व रचना अतिशय पूर्ण झालेले आहेत सर्व प्रभागात परिपूर्ण पॅनल झालेले आहेत आणि दो बाळासाहेब ठाकरे असतील इतर पार्टींचे सुद्धा आम्हाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहेत आणि सुरेश शिंदे सरकार आमचे नगराध्यक्ष उमेदवार अतिशय मन मिळावू आणि अतिशय या जत शहरातील प्रत्येक वार्डातील प्रत्येक ठिकाणचे अभ्यास असलेले आमच्याकडे एक अभ्यासू आणि एक विजन असलेले उमेदवार आहेत आणि आदरणीय जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि अजितदादा पवार गट हे अतिशय सक्षमपणे निवडणूक जिंकणार आहे याची विश्वास देतो आणि एवढंसुद्धा आपण खूप चांगल्या पद्धतीने जी काय विकास कामं राहिलेलं ते सगळं पूर्णपणाची पूर पूर खात्री देतो राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गट त्या पक्षामार्फत सर्व कायद्यावरच्या उमेदवाराचे अर्ज आपण दाखल केलेले आहेत त्याचबरोबर सर्व उमेदवारांचे बी फॉर्मसुद्धा आपण वेळेत सादर केलेले आहे त्याची पोटसुद्धा घेतलेली आहे आमचं पॅनल हे परिपूर्ण आणि अतिशय चांगलं पॅनल आपण उभा केलेलं आहे आमच्याविरोधात कुठलं जरी पॅनल आलं तर त्या सर्वांगीण विकासासाठी आमचं पॅनल शंभर टक्के विजयी होईल याची आम्हाला खात्री आहे त्यामुळे आपण अतिशय व्यवस्थितपणे ह्या पॅनलला पाठिंबा देण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानेसुद्धा आपल्याला पाठिंबा दिलेला आहे त्याचप्रमाणे बसपा बहुजन समाज पार्टी यांच्या सुद्धा नी आमच्या या पॅनलला पाठिंबा दिलेला आहे आणखीन काही लोकं पारत्या आम्हाला पाठिंबा मा देण्याच्या मानसिक अवस्थेत आहेत याचा अर्थच असा आहे की आमच्या पॅनलची विजयी गौड त्या दिशेने चालू आहे त्यामुळे बरेच लोकं आम्हाला पाठिंबा देऊन आशीर्वाद देत आहेत त्या सर्वाला आम्ही मनापासून धन्यवाद देतो आणि तुम्हाला विजयाची खात्री देतो ताजा घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद